विधानसभा निकालानंतर आमदार भास्कर जाधवांच्या नाराजीची मालिका सुरू झाली आहे. त्रेचाळीस वर्षात आपल्या क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं म्हणत जाधव पुन्हा एकदा व्यक्त झालेत. मात्र नंतर जाधवांनी एक पाऊल मागे टाकत सारवासारव केली आहे. पाहूया.
भास्कर जाधवांचं एक पाऊल मागे. योग्य संधी न मिळाल्याची जाधवांची खदखद. भास्कर जाधवांच्या मनात काय? Rajan साळवींनी ठाकरेंची साथ सोडल्यानंतर भास्कर जाधवही ठाकरेंना जय Maharashtra करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. याला कारण ठरलं ते भास्कर जाधवांनी पुन्हा एकदा उघडपणे व्यक्त केलेली नाराजी.
माझं दुर्दैव प्रत्येक वेळी मला आडवं आलेलंच आहे. खरं सांगायला गेलं तर मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही. त्याची कारणं अनेक आहेत, अडचणी अनेक येतात, येऊन जातात.
त्रेचाळीस वर्षात क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी दिली नसल्याची खदखद भास्कर जाधवांनी बोलून दाखवली. मात्र या वक्तव्याच्या चोवीस तासात जाधवांनी एक पाऊल मागे टाकत चर्चेवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
गेल्या त्रेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता, कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही, मी कधी नाटकबाजी केली नाही, मी कधी रडगाणं गात बसलो नाही. जे असेल ते मिळालं माझ्या नशिबानं, नाही मिळालं माझ्या नशिबानं.
तर Bhaskar Jadhav नाराज असायला ते काय Eknath Shinde आहेत का असा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मांडलेल्या अनेक भूमिकांवरती आम्ही पक्षात चर्चाही करतो. आमच्या पक्षात लोकशाही आहे तेवढी. तर उगाच तुम्ही ते आले नाहीत, हे आले नाहीत, ते रुसले, हे फुगले, ते काय Eknath Shinde आहेत का रुसून फुगून गावून गावी जाऊन बसायला?
तर Shiv Sena Thackeray पक्षामध्ये एकाच व्यक्तीला संधी मिळते ती म्हणजे संजय राऊतांना असं म्हणत गिरीश महाजनांनी निशाणा साधलाय.
तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत. ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलतायत, क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत. बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही.
विधानसभा निवडणुकीत गुहागर मतदारसंघातला निसटता विजय भास्कर जाधवांच्या चांगला जिव्हारी लागलाय. भास्कर जाधवांनी सारवासारव केली असली तरी कोकणातील एकमेव आमदाराच्या नाराजीनं ठाकरेंची चिंता वाढवली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.